अलिबाग तालुक्यातील नागाव ग्रामपंचायतीचे सरपंच सौ हर्षदा मयेकर यांचा राज्यस्तरीय पुरस्काराने गौरव. पंचायत राज विकास मंच अखिल भारतीय सरपंच परिषद यांच्याकडून पुरस्कार प्रदान. रायगडच्या शिरपेचात मानाचा तुरा, the great sarpanch म्हणून आता नव्यानं होणार ओळख. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत नागाव ही एक नावाजलेली ग्रामपंचायत आहे. विविध उपक्रम, सुंदर व स्वच्छ समुद्रकिनारा, निसर्गरम्य परिसर आणि मिनी गोवा म्हणून ओळखला असलेल्या नागावची ओळख आता संपूर्ण जगभरात आहे. याच नागाव ग्रामपंचायतीचे the great sarpanch म्हणून ओळखले जाणाऱ्या सौ हर्षदा निखिल मयेकर यांना आज पंचायत राज विकास मंच अखिल भारतीय सरपंच परिषद यांच्याकडून राज्यस्तरीय पुरस्कार देत सन्मानित करण्यात आलं आहे. सौ हर्षदा मयेकर यांची समाजसेवी वृत्ती, लोकसामान्य व्यक्तींमध्ये असलेलं प्रेम, त्याचबरोबर नवनवीन उपक्रम, आव्हानं झेलत समाजासाठी असलेली तळमळ ही एक प्रेरणादायी आहे. हर्षदा मयेकर यांना हा पुरस्कार प्राप्त झाल्यानं त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे आणि त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षावही होतोय.